अंबाजोगाई शहर व तालुक्यात अनेक असे रस्ते आहेत की एकाच रस्त्यावर तीन तीन वेळा निधी पडतो. अंबेजोगाई ते येल्डा रस्त्यावर निधी पडला, काम सुरू झाले, मात्र आज पावे तो एजन्सी किती बदलल्या अधिकाऱ्यांनाच ठाऊक. येल्डा ते अंबेजोगाई रस्त्याचा शेवट अंबेजोगाई पोलीस स्टेशन समोरील रस्त्याला जोडून होतो. वस्तीच्या भागात सिमेंट रस्ता करण्याचे प्रयोजन आहे. या रस्त्याची अवस्था पाहिली तर मेळघाटचा रस्ता तरी बरा असेल अशी या रस्त्याची अवस्था आहे. अंबेजोगाई शहरातील अत्यंत खराब रस्त्यापैकी हा एक असेल. या भागातील लोक रात्री कशी ये जा करत असतील देव जाणो. दिवसा नीट चालता येत नाही, दुचाकी नीट चालवता येत नाही. पावसाळ्यात रस्ता खोदून ठेवल्याने अनेक वेळा या रस्त्यावर पाण्याचे ढोस साचले. या भागातील नागरिकांच्या व्यथा आम्ही Marathwada Darpan news चॅनलच्या माध्यमातून अनेक वेळा मांडल्या. रस्त्याच्या दुरुस्तीसाठी विविध राजकीय पक्षांनी आंदोलने केली. ॲडव्होकेट इस्माईल गवळी, हमीद चौधरीसह शरद पवार गटाच्या अनेक कार्यकर्त्यांनी या संदर्भात आंदोलने केली. विशेष म्हणजे कार्यकारी अभियंता यांना या रस्त्यासाठी माजी आमदार साठे यांनी अनेक वेळा निवेदने दिली. याच रस्त्यावर बेश्रमाची झाडे लावून आंदोलने करण्यात आली. हा रस्ता केज विधानसभा मतदारसंघात येतो. त्यामुळे विद्यमान आमदार नमिताताई मुंदडा, ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा सह सर्वच पक्षाच्या नेत्यांनी या येल्डा रस्त्यासाठी अनेक वेळा निवेदने दिली. अधिकाऱ्यांना या हा रस्ता तात्काळ करण्यासाठी सूचना केल्या. त्यामुळे बांधकाम विभागाने याची दखल घेत एजन्सी बदलली. प्राधान्याने अनेक महिन्यापासून प्रलंबित असलेल्या अजमेरनगर भागातील रस्त्याच्या कामाला आज सुरुवात झाली. या रस्त्याचा वापर याच भागातील लोक करणार असल्याने जनता नागरिकांची जबाबदारी आहे. आपले अतिक्रमण रस्त्यावर असेल तर काढून घेऊन रस्त्याचे काम करणाऱ्या गुत्तेदाराला सहकार्य केले पाहिजे. संधी चालून आली आहे तर रस्ता नीट नेटका होण्यासाठी सर्वांनी सहकार्य केले पाहिजे. गुत्तेदारावर पोलिसांची मदत घेण्याची पाळी येऊ नये एवढेच.